नमस्कार, मी तुमची होस्ट गोल्डी, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून आज तुम्हाला एक साऊथ इंडियन डिनर रेसिपी दाखवणार आहे. ही डिनर रेसिपी आहे नादन डोशाची. हा नादन डोसा मी हिरव्या मटारचा केलेला आहे. आपण स्वयंपाकघरात जाऊया आणि सारं साहित्य पाहूया. चला, हे जे बॅटर मी तयार करून घेतलेलं आहे, हे बॅटर तुम्ही पाहत असाल तर या बॅटरमध्ये मी एक कप हिरवा वाटाणा ताजा या कपाने, एक कप कोथिंबीर, दोन कप रवा, सगळं छानपैकी मिक्सरमधनं जाडसर वाटलं. मग त्यात अर्धाच कप या कपाने दही घातलं, मीठ घातलं, हिरवी मिरची, आलं आणि पुन्हा एकदा दळून घेतलं आणि मग अर्धा कप पाणी, म्हणजे अर्धा कप दही, अर्धा कप पाणी, एक कप हिरवे मटार, एक कप कोथिंबीर आणि दोन कप रवा. कारण की आपण ते भिजवून करत नाही, त्यामुळे हा कप मी मापाला घेतला आहे. आता हे जे आपण घेतलेलं आहे आपलं सगळं बॅटर, हे मी यात काढून घेते. आणि आता आपण काय करूया, पहिले तवा तयार करून घेऊया. तवा तयार करण्यासाठी हा जो तवा मी इथे घेतलेला आहे याच्या खाली मी गॅस लावते. थोडंसं तेल या तव्यावर टाकून पसरवून घेऊया. मी चक्क पेपरनी हे तेल पसरवणार आहे, म्हणजे तो हा पेपर पाहिजे तो पेपर पाहिजे असं काही नको. आपल्या घरामध्ये जे साहित्य आहे त्यांनीच करायचं आहे आपल्याला. तर आता आपण हे पसरवून घेतलं आहे तेल. आता ह्या तव्यावर गरम पाण्याचा शिपकारा देऊन याला थंड करायचं. तव्याचं तापमान मी कमी करून घेत आहे. आता याच्यामध्ये या बॅटरमध्ये मी थोडासा इनो घालते. इनो घालून थोडंसं पाणी घालते आणि हे मी बॅटर इनोला ॲक्टिव्ह करून घेतलं आहे. साधारणपणे एका पुडीत पाच ग्रॅम येतो, मी हा दोन ग्रॅम इनो याच्यात घातला आहे. आता हे आपण परत पुसून घेऊया. आणि आता आपण काय करतोय, तव्यावर आपण तेल घालतोय. गॅस मी कमी केलाय. आपल्याला नादन डोसा करायचा, हा जाड असतो.
संध्याकाळच्या डिनरला जशी भाकरी असते ना तसं हा आपला डोसा. भाकरी इतका जाड हा हवा किंवा थोडा त्याच्यापेक्षा पातळ. आता यावर थोडंसं तेल घालते मी आणि याच्यावर झाकण ठेवून देते. डोशाबरोबर खाण्यासाठी मी जी चटणी तयार केली आहे ती आपली साधी साऊथ इंडियन चटणी आहे. या चटणीचं जे साहित्य आहे ते मी तुम्हाला इथे दाखवते. हा डोसा व्हायला थोडासा वेळ लागतो. मिक्सरच्या जारमध्ये मी हे थोडंसं अर्धी डाळ अर्ध डाळवं घेतलं आहे, दोन मिरच्यांचे तुकडे, या मिरच्या थोड्या म्हणजे कमी तिखट असलेल्या, त्यामध्ये कोथिंबीर, ही पुदिन्याची पानं, जिरं. माझ्याकडे वाळलेलं आलं आहे त्यामुळे हे थोडंसं वाळलेलं आलं, मीठ. आणि आता आपली ही चटणीची तयारी रेडी झाली. हा डोसा होईपर्यंत आपण चटणी दळून आणू शकतो. तुम्हाला चटणीवर फोडणी द्यायची असेल तर द्या. एकदा आपण डोशाकडे बघूया. बघा आता हा निघतोय का, कारण हे वरचं अजून ओलं आहे, तरी खालून हा सुटतोय का हे बघायचं. तरी हे वरचं शिजल्याशिवाय आपल्याला हा डोसा पलटवता येत नाही. याच्यावर आपण थोडंसं तेल घालूया आणि मी ही चटणी आता दळून आणते. गॅस कमी ठेवायचा. ही चटणी दळून आणली की तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता आपला nadandosa छान तयार झालेला आहे. मी एकदा याला बघते हा चिकटलाय का. हा चिकटलेला नाही, तरी अजून थोडासा आपण याला कुरकुरीत करू शकतो. थोडासा गॅस मोठा करून मी याला कुरकुरीत करून घेते आणि मग आपण हा nadandosa काढूया. आणि आपली बटाट्याची भाजी आपण आता साऊथ इंडियन भाजी जी आहे ती तयार करून घेऊ. खायला अतिशय चवीला हा डोसा अप्रतिम लागतो. बघा आपला डोसा तयार झाला. प्रत्येक वेळेस दुसराही डोसा घालताना तुम्हाला आता यावेळेस पाण्याचा शपकारा मारून घ्यायचा.
आता मी गॅस कमी केलेला आहे, गॅसवर तेल टाकलं आहे आणि हा उरलेला जो डोसा आहे तो मी याच्यावर घालून घेते. हा डोसा होईस्तोवर आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि या डोशाला मी दुसऱ्या गॅसवर ट्रान्सफर करते. तवा आपला सगळीकडून तापलेला असल्यामुळे आपल्याला त्या डोशाची काळजी करायची काही गरज नाही आहे. आत्ता आपण डोशाची भाजी करून घेतो आहे. म्हणजे आज आपला संध्याकाळचा मेनू जो आहे तो भाजी, चटणी आणि डोसा. तर आता या भाजीमध्ये आपण काय काय घालणार आहोत ते आता बघूया. भाजी घालायसाठी कांदा चिरून घेतलाय, हिरवी मिरची, उडदाची डाळ, मीठ, हळद, आलं, कढीपत्ता, मोहरी, कोथिंबीर आणि हे हिंग एवढंच मी घालणार आहे. मी चटणी फोडणी पण देणार नाही आहे. माझी चटणी मी जी दळून आणली आहे तीही बघा किती सुंदर ही चटणी तयार झाली आहे. मिरचीचे तुकडे टाकले, थोडासा हिंग, कढीपत्ता. आता उडदाची डाळ, उडदाची डाळ थोडी नंतर टाकायची कारण ही लवकर होते. आता मी गॅस कमी करते कारण ती उडदाची डाळ लाल होऊन जाईल. आपण कांदा टाकूया, थोडंसं मीठ बटाटा आणि कांद्याच्या हिशोबाने मी यामध्ये घालत आहे. आता मी हे ताट बाजूला ठेवते.
कांदा अजून थोडासा लाल होऊ देते. आपला कांदा आता व्यवस्थित झालेला आहे. थोडंसं आलं, थोडीशी हळद आणि आता बटाटा टाकणार आहे. बटाटा असा छान चेचूनच टाकायचा, कारण या भाजीमध्ये आता थोडंसं पाणी ॲड करायचं. ही भाजी अगदी लथपी झाली पाहिजे, ओलसर ज्याला म्हणतो ना तसं. या भाजीमध्ये काजू पण घालतात. आपण आता आपल्या घरातल्या डिनरसाठी ही भाजी करतोय, त्यामुळे या भानगडीत जास्त पडायचं नाही. थोडंसं पाणी या भाजीत घालते मी. आपली कांदे बटाट्याची भाजी पण आपली तयार झाली आहे. मी आता अजून थोडं पाणी यात घालून याला एक वाफ आणणार आहे. आपला nadandosa तिथे तयार झालेला आहे. आपली रेसिपी तयार झाली. हा nadandosa आत्ता केलेला, हा पहिले केलेला हा डोसा. आपली भाजी पण तयार झाली. भाजी आपण बोलमध्ये काढून घेऊया.
भाजीमध्ये थोडासा हा ओला नारळ, चटणीमध्ये मात्र मी ओला नारळ घातला नाहीये, नाहीतर चटणी उरली तर मग ती खराब होते, म्हणून भाजी आत्ता डोशाबरोबर संपून जाईल. आता मी गॅस बंद करते. यावर आपण थोडी कोथिंबीर घालणार आहोत भाजीवर, चटणीवर. आणि आपला संध्याकाळचा डिनरचा मेनू बघा किती छान झाला आहे. हा मटरचा nadandosa, हा आपला भाजी आणि ही आपली चटणी. नादन डोशाचं जे प्रमाण आहे ते मी तुम्हाला सांगितलं. एक वाटी मटार, अर्धी वाटी कोथिंबीर, दोन वाटी रवा, अर्धी वाटी दही, अर्धी वाटी पाणी. दही गोडच हवं आणि भिजवून घ्यायचं. आणि त्याला दोन तास आधी मी भिजवलं होतं म्हणून मी तुम्हाला आत्ता रेसिपीमध्ये ते करून दाखवलं नाही, नाहीतर रवा दही आणि पाणी पित नाही आणि आपल्याला ते घट्ट हवं. एक चमचाभर साखर मी तो डोसा तव्यावर घालायच्या आधी घातलं होतं, कारण की त्याला कुरकुरीत चव येते. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते मला जरूर जरूर कळवा. एवढंच काय, पण तुम्ही ही रेसिपी शांततेने पाहिली म्हणून मी तुमचे खूप खूप आभार मानते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कमेंट्स जरूर जरूर भेजिए. तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.